Solapur शहरात माहेरून कार आण म्हणत विवाहितेचा छळ केल्याप्रकरणी पतीसह सासरच्या पाच जणांविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पती अर्जुन चेंडके, सासू नंदा चेंडके, दीर धनंजय चेंडके, जाऊ जयश्री, दीर अंकुश चेंडके, सर्व राहणार वारेचाळ, मुंब्रा, जिल्हा ठाणे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे. यातील फिर्यादी ज्योती अर्जुन चेंडके वय बत्तीस, राहणार आकाशनगर, बार्शी रोड, बाळे हिचा अर्जुन चेंडके याच्याशी विवाह झाला. लग्नानंतर ती सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी नांदण्यासाठी सासरी गेली. त्यानंतर संशयितांनी तू खेड्यातील आहेस, काळी व नकटी आहेस, तुझ्या माहेरच्या लोकांनी लग्नात अपेक्षेप्रमाणे सोने नाणे दिले नाही, चांगला हुंडाही दिला नाही, सोन्या चांदीचे दागिनेही घातले नाहीत, त्यामुळे तू तुझ्या भावाकडून कार घेऊन ये, अन्यथा तुला नांदवणार नाही अशी धमकी दिली. पती अर्जुन याने तू जर माझ्यासोबत आली तर तुला गाडीखाली ढकलून देईल अशी दमदाटी केली. तसेच वेळोवेळी शिवीगाळ करून शारीरिक व मानसिक छळ केला.